दावोसमधून महाराष्ट्राला भरघोस गुंतवणूक मिळालेली आहे. फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये गुंतवणुकीचा अफाट वेग पाहायला मिळतोय. जागतिक आर्थिक परिषदेमध्ये Devendra Fadnavis यांच्यावरील विश्वास हा स्पष्ट दिसू लागलेला आहे. संधीचं सोनं करण्याची अनोखी जादू Devendra Fadnavis यांनी पुन्हा एकदा करून दाखवली आहे. देशाच्या राजकारणामध्ये Devendra Fadnavis हे खणखणीत नाणं नेहमीच जोरदार वाजतं आणि स्वित्झर्लंडमधील दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये Devendra Fadnavis यांनी केवळ महाराष्ट्राच्या दालनाचंच नाही तर भारताच्या दालनाचं उद्घाटन केलंय. यावरूनच जनाधार आणि विश्वास या दोन्ही गोष्टी स्पष्ट होत आहेत. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये दावोसमध्ये महाराष्ट्राला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की रिलायन्स इंडस्ट्रीज सोबत एक एमओयू महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. तीन लाख पाच हजार कोटी रुपयाचा हा एमओयू आहे, which is one of the biggest. या एमओयूच्या माध्यमातून रिलायन्स इंडस्ट्रीज ही जे वेगवेगळे क्षेत्र आहेत, petrochemicals, polyester, renewable energy, bio energy, green hydrogen, green chemical, industrial area development, retail, data centre आणि टेलिकम्युनिकेशन, हॉस्पिटॅलिटी आणि रिटेल आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजच्या माध्यमातून चाललेली आहे.
Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्राला नंबर वन बनवण्याचं उद्दिष्ट त्यांनी साध्य केलंच आहे, पण ते स्थान टिकून एक ट्रिलियनची इकॉनॉमी तयार करण्याचं काम ते करतायत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्येही Devendra Fadnavis हे तीन वेळा जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गेले. महाराष्ट्रातली गुंतवणूक वाढवून त्यांनी महाराष्ट्राला पाचव्या स्थानापासून पहिल्या स्थानावरती आणलं आणि नंतर सरकार बदललं आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा पाचव्या क्रमांकावरती फेकला गेला. आता महाराष्ट्र पुन्हा पहिल्या क्रमांकावरती आहे आणि या इकॉनॉमिक्स मागे निर्विवादपणे Devendra Fadnavis च आहेत.
जास्तीत जास्त ही इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिस सेक्टरमध्ये जात असल्यामुळे त्यातनं मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे. जवळपास तीन लाख लोकांना जॉब्स मिळू शकतील अशा प्रकारची ही इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते आहे.
मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचा चौफेर विकास होतोय. केवळ पुणे, मुंबई, नागपूर अशा महत्त्वाच्या शहरांमध्येच ही गुंतवणूक आलेली नाहीये, तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि गडचिरोली सारख्या नक्षली भागात देखील उद्योग उभे राहिले आहेत. स्थानिकांना रोजगार मिळेल आणि महाराष्ट्र वैभव वैभव संपन्न राज्य होईल हे स्वप्न आता सत्यामध्ये उतरलंय. Bureau report, Jai Maharashtra.